जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे मी या मातीत गाडून घेईल, तर मी मेल्यानंतर सुद्धा माझे अंत्यसंस्कार या माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील. शांतीत क्रांती करायची. जिंकल्यानंतर कुणी माजू नये, हरल्यानंतर कुणी लाजू नये. आम्ही हरलोय आणि आमचा पराभव मोठ्या मनाने स्वीकारतोय. माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी समोरच्या नेत्याने स्टेटमेंट केलं होतं की 1,80,000चा लीड आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये घेऊ, परंतु वर्षे 80,000चा लीड सुद्धा हे घेऊ शकले नाही. त्यांना सकलवरती आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
Lok Sabha निवडणुकीत Solapur मतदारसंघात भाजपचा पराभव झाला. यानंतर आता आमदार राम सातपुते हे पुन्हा माळशिरस मतदारसंघात ॲक्टिव्ह झाले आहेत. आपल्याला बीडचे पार्सल म्हणून जरी हिणवलं असलं तरी आपण माळशिरस तालुक्यातच जनतेसाठी स्वतःला गाडून घेऊ. माझ्या मृत्यूनंतरही माझे अंत्यसंस्कार माळशिरस येथे होतील, असं सांगत आमदार राम सातपुते यांनी माळशिरस विधानसभेसाठी शड्डू ठोकल्याचं दिसत आहे. आमदार राम सातपुते यांनी त्यांच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघात संकल्प मेळावा घेतला. यावेळी त्यांनी आपण पुन्हा विधानसभा निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं अप्रत्यक्षरित्या जाहीर केलं. यावेळी महायुतीचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी आणि महायुती किंवा भाजपचा इतिहास आहे. भाजपा कधी निवडणूक हरत नाही आणि जर हरलं तर त्याच्यातून भरपूर गोष्टी शिकत असतं आणि मला विश्वास आहे ज्या केरळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गेले अनेक वर्ष संघर्ष करतोय, अनेक वर्षापासून संघर्ष केला, त्या केरळामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आला. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याग, तपश्चर्या आणि संघर्षातून उभं राहिलेली पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी समोरच्या नेत्याने स्टेटमेंट केलं होतं की 1,80,000चा लीड आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये घेऊ, परंतु वर्षे 80,000चा लीड सुद्धा हे घेऊ शकले नाही. त्यांना सकलवरती आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. कुठंतरी भाजपला 25,000 मतं पडतील अशा पद्धतीने बोललं जायचं आता, परंतु 65,000वर आपण गेलो. मी या तालुक्यामध्ये नव्हतो, मी Solapur लोकसभेला ऐन वेळेस मला तिकीट डिक्लेअर झालं. मी त्या ठिकाणी ज्या दिवसापासून उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून पायाला भेंडी लावून फिरलो, परंतु पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं अशा पद्धतीचा मोठा प्रचार काँग्रेसने केला. या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर वेगवेगळे आंदोलन Maharashtra मध्ये सुरू आहेत, त्या आंदोलनाचा इफेक्ट या निवडणुकीमध्ये झाला आणि मी सुद्धा पराभव झालो, या माढा लोकसभेमध्ये सुद्धा आपण पराभूत झालो. परंतु एक पक्क सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण भरपूर काही शिकलोय आणि जिंकल्यानंतर कुणी माजू नये, हरल्यानंतर कुणी लाजू नये. आम्ही हरलोय आणि आमचा पराभव मोठ्या मनाने स्वीकारतोय, परंतु माळशिरस तालुका हा संघर्ष करणारा तालुका आहे. मी हे आमदार होऊन मुंबईला राहू शकत होतो, मी सुद्धा मुंबईला त्या ठिकाणी एखादा फ्लॅट करून राहू शकत होतो, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळेस गावागावात फिरलो 2019च्या त्यावेळेस सांगितलं, मला तुम्ही आमदार करा, मी तुमचा सालगडी म्हणून सेवा करेल. मागच्या निवडणूक झाल्यापासून, जिंकल्यापासून या तालुक्याची सेवा केली. एखाद्याची टू व्हीलर पकडल्यापासून कुणाला रात्री अपरात्री कुणाला सर्पदोष झाला तर रात्री 2-2 वाजता फोन उचलले, दिवस रात्र सेवा केली आहे. काही लोकांची मळमळ ही आहे की या तालुक्यामध्ये राम सातपुते काम कसा काय करतो. मी त्या ठिकाणी मुंबईला त्या ठिकाणी राहू शकलो असतो, परंतु मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे म्हणून मी माळशिरस तालुक्याची सेवा करू शकलो. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की निवडणुका येतील जातील, परंतु माळशिरस तालुक्याचा जो संघर्षाचा वारसा आहे त्या ठिकाणी चालू ठेवला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की फडतरी सारखं गाव असेल, आंबोली सारखं गाव असेल, खांब असेल, गेळे असेल, कनेर असेल, कनेरमध्ये तर म्हणायचे 125 मतं पडतील भाजपला. किती पडले कनेरमध्ये? आपल्याला 1000 मतं पडले, 200-300चं काहीतरी लीड आहे. त्यामुळे इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी काम केलंय आणि मला विश्वास आहे की आपण आपल्या कामाच्या जोरावरती हळूहळू हळूहळू आपली ताकद निश्चित वाढेल. आणि विधानसभेला म्हणजे लोकसभेला जिंकल्यानंतर मला वाटलं होतं चेअरमनचा कुठेतरी फोटो दिसेल बॅनरवर, पण कुठंच दिसला नाही. आपण मागे आलो होतो. मी सांगू इच्छितो, सख्खा भाऊ तो सख्खा भाऊच असतो आणि सावत्र भाऊ ते सावत्र भाऊ असतो. इतकं पळून काम केलं तरी आपण त्यांना त्या ठिकाणी आपल्याला 20,000 25,000 मतं पडत म्हणले होते, आपण 65,000 गेलो. परंतु एखादा फोटो जरी चेअरमनचा कुठेतरी लावायला पाहिजे होता. ठीक आहे, लढणारा कार्यकर्ता आहे म्हणून मला सहानुभूती म्हणून मला ते वाटलं की लावायला पाहिजे होता कुठेतरी एखाद्या बॅनरवरती फोटो, परंतु तिथं फोटो नाही, काय नाही, असं चालतं का कुठं?
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मी आमदार असून, उच्च शिक्षित असून, माझी पत्नी उच्च शिक्षित आहे, ती इंजिनियर आहे, आम्ही सगळं सोडून या तालुक्यामध्ये राहिलो. ठीक आहे, काही लोक मला पार्सल म्हणले, काही जण मला त्या ठिकाणी अतिशय वाईट भाषेत बोलले. मोठे लोक आहे, मी चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे, संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुमच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलंय, मी कुणाला शत्रू मानत नाही, परंतु काही लोकांनी मला शत्रू मानलंय. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, तुम्ही माझ्या ताकदीने सोबत राहा. तुम्हाला येत्या काळामध्ये ताकदीने मी तुमच्या सोबत राहील आणि घाबरायचं कारण नाही. आपलं सरकार केंद्रामध्ये सरकार आहे, पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी आपल्या मागे ताकदीने उभा आहे, महायुतीचे नेते उभा आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो, 100% Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येते, 100% येते. 127 जागेवरती आपण लीड आहोत. त्या ठिकाणी 30 जागावरती आपण 4000, 5000, 7000 मागे आहोत. खोटा नरेटिव्ह चालवला, खोट्या बातम्या चालवल्या, शेतकऱ्यावर जीएसटी लावली, अशा पद्धतीच्या बातम्या चालवल्या, संविधान बदलाच्या बातम्या चालवल्या. परंतु माझी विनंती आहे की आपण 1-2% मतांनी मागे आहोत. महायुतीचं सरकार Maharashtra मध्ये निश्चित बसेल. पूर्ण ताकदीने मोदीजींनी, अमित शहांनी, महायुतीच्या नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. पुन्हा एकदा आपण 150 160 जागा घेऊन Maharashtra मध्ये महायुती सत्तेमध्ये येईल आणि माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला विजय आपण मिळवू. माळशिरस तालुक्याच्या जनतेने माझं काम बघितलेलं आहे. मी काम कसं करतो, मी कधीही कुणाला मला भेटायला आल्यानंतर तुम्ही गावातल्या पुढाऱ्याला घेऊन या असं कधीही म्हणलं नाही. तुम्ही गावातल्या एखाद्या पुढाऱ्याची चिठ्ठी घेऊन या असं कधीही म्हणलं नाही. तुम्ही एखाद्याला, मी जर एखाद्याला मला जर कोणी भेटायला आलं तर तुम्ही मतदान केलंय का नाही हेही मी कधी म्हणलं नाही. तुम्ही मतदान करा हेही कधी म्हणलं नाही. मी काम करत राहिलो आणि कामाच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेची सेवा करत राहिलो. त्यामुळे आपला लढा कुणाच्या विरोधात नाहीये, आपला लढा विकासासाठी आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीने गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावरती भाजपाच्या शाखा काढायच्या, आपल्याला शांतीत क्रांती करायची, शांतीत क्रांती करायची. आतून हळूहळू हळूहळू आपले जे जे लोक आहेत त्यांना घेऊन गावागावामध्ये, घराघरामध्ये, वाड्या वस्त्यावरती आपलं काम वाढवायचंय. मला विश्वास आहे या कामाच्या जोरावरती पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये या ठिकाणी महायुतीचा आमदार होईल. पुन्हा एकदा या ठिकाणी इथल्या जनतेला विश्वास देऊ की या तालुक्याचा विकास मागच्या 5 वर्षात जो केला त्या विकासाला आपण साथ द्यावी. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की काही जणांनी मला बीडचं पार्सल म्हटलं, काही जणांनी मला हिनवलं, माझ्यावर टीका केली, माझ्या पत्नीने भाषण केलं तर त्याच्यावरती एकदम खालच्या भाषेमध्ये टीका केली, त्यांचे संस्कार दाखवायचं काम केलं. परंतु माळशिरस तालुक्याच्या जनतेला मी सांगतो, मागच्या 5 वर्ष या तालुक्याचा सालगडी म्हणून राहिलो आणि जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत त्या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे, मी या मातीत गाडून घेईल. तुम्ही कितीही पार्सल म्हणून मला कुठं पाठवायचा प्रयत्न केला तर मी मेल्यानंतर सुद्धा माझे अंत्यसंस्कार या माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.